नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 17 नोव्हेंबर 2025 आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण हवामानाचा अंदाज देण्यापूर्वी बघा, काल आपण आपल्या शेतामध्ये गव्हाची पेरणी केलेली आहे. शेतामध्ये जवळपास आपण 2 बॅग गहू पेरलेला आहे आणि हरभऱ्याची सुद्धा पेरणी आपण पलीकडच्या शेतामध्ये केलेली आहे. तर आज आपलं गव्हाला पाणी देण्याचं काम सध्याच्या कंडिशनला चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील 23, 24, 25 तारखेपासून राज्यात ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. कारण की पश्चिम महाराष्ट्राला तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, सर्वदूर नाही. म्हणजे कोल्हापूरच्या काही भागाला, सिंधुदुर्गच्या काही भागाला, रत्नागिरीच्या काही भागांना तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. त्यामुळे इकडे छत्रपती संभाजीनगरकडं ढगाळ वातावरण होण्याची शक्यता राहणार आहे. त्यामुळे 23, 24, 25च्या आसपास ढगांचा जमाव बघून आपले जर निघलेले पिके असेल किंवा मक्का काढलेल्या असतील, सोयाबीन झाकून ठेवलेले असेल, तर ते जेव्हा पाऊस येण्याची शक्यता जेव्हा वाटेल तेव्हा आपल्याला झाकून ठेवायचे आहे. ढगांचा जमाव बघून 23, 24, 25च्या आसपास आपल्याला झाकून ठेवायचे आहे. छत्रपती संभाजीनगरपर्यंत हा पाऊस येणार नाही, तरी पण शेतकरी मित्रांनो, ज्या ढगं जमा होणार आहे 23, 24, 25च्या आसपास व त्यानंतरसुद्धा राज्यात पूर्व विदर्भाकडं 29, 30, 31, 29, 30 आणि 1 तारखेच्या आसपास पुन्हा पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होईल. त्या भागांकडे काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. तेव्हासुद्धा राज्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण होण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेताचे कामं करत असताना या हवामानाचा अंदाज घेऊन आपल्याला शेतीचे कामे करायची आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला पाऊस येणार नाही तरी पण ही काळजीसाठी किंवा नुकसान होऊ नये यासाठी आपण हा अंदाज देण्याचा प्रयत्न करत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात जवळपास श्रीलंकेच्या आसपास एक डेव्हलप आहे आणि श्रीलंका व दक्षिणी केरळ आणि आंध्र प्रदेश या भागांकडे सुद्धा पावसाचा जोर कायम आहे. आणि पुढील जवळपास पुढील आठवड्यात कर्नाटक झालं, आंध्र प्रदेश झालं, तामिळनाडू झालं आणि केरळ झालं, या चारही राज्यांना जोरदार पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. तसेच श्रीलंकेपासून जे कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप झालेलं आहे त्या क्षेत्रामुळे आणि हे प्रत्येक वर्षाला येत असतं, त्यामुळे हे जेव्हा हा कमी दाब तयार होतो, पण जवळपास महाराष्ट्राच्या उत्तर भागापर्यंत म्हणजे उत्तर महाराष्ट्रापर्यंत हा डिसेंबरचा पाऊस हा जवळपास 3 ते 4 वर्षानंतर एखाद्या वेळेस येत असतो. त्यामुळे उत्तर महाराष्ट्राला या पावसाचा जोर राहणार नाही किंवा पाऊस येण्याची शक्यता राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एवढं घाबरायचं कारण नाही, पण ढगांचा जमाव बघून आपल्याला शेतीचे कामे करून घ्यायचे आहे. आणि आजपासून पुढील 4 ते 5 दिवस थंडी कायम आहे. उत्तर महाराष्ट्राला पुढील 8 दिवस थंडी कायम असणार आहे. तर 23 तारखेपासून थंडी थोडी कमी होणार आहे, याचीसुद्धा शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कारण की थोड्याफार ढगाळ वातावरण होण्याची शक्यता ही पुढील आठवड्यापासून सातत्याने ढगाळ वातावरण होण्याची शक्यता ही महाराष्ट्रात संपूर्ण आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा मग सह्याद्री पर्वतरांगांवर तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता ही राहणार आहे. धन्यवाद.